प्रेक्षको नमस्कार. आपल्या समवेत आहेत पुणे पुणे काँग्रेसचे उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर. धंगेकर साहेब,
बोला.
मनसेचे जे शहर अध्यक्ष राहिलेले आहेत ते वसंत तात्या मोरे यांची वंचित कडून उमेदवारी जाहीर झालेली आहे.
हं. बर.
आता जी दुरंगी लढत दिसत होती काँग्रेस आणि भाजपमध्ये, ती आता तिरंगी होणार आहे. काय आपली प्रतिक्रिया?
नाही, लोकशाहीमध्ये कोणी कुठं उभं राहायचं तो त्याचा अधिकार आहे.
बरोबर.
आणि तो अधिकारी आता शेवटी जनता ठरवते कोणाला मतदान करायचं.
परंतु परंतु आपण पाहू शकतो की दोन हजार एकोणीस निवडणूक झाली, त्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभेमध्ये वंचितमुळे काँग्रेसची बरंच सीटं पडली होती, हेही आपण पाहिलेलं आहे.
तिरंगी. हा.
काय वाटतंय तुम्हाला की काही धोका होऊ शकतो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये?
बर. नाही बघा, आता विषय असा आहे की अं, काही मतं पक्षाची असू शकतात, पण आज भारतीय जनता पार्टीवर लोकांची जी नाराजी आहे ही प्रचंड प्रमाणामध्ये आहे.
हा हम्म
आणि ह्याच्यामुळं अं, तसं काय मला वाटत नाही तसं काय होईल.
बर. दुसरं की वंचितने आपण जर पाहिलं तर छत्रपती ठाकरे शाहू महाराज जे आहेत कोल्हापूरमधून त्यांना पाठिंबा दिला काँग्रेसला, तर दुसरीकडे नागपूरचे जे विकास त्या ठिकाणी ठाकरे आहेत त्यांनाही पाठिंबा दिला.
हम्म.
मग तुमच्या वरिष्ठांनी किंवा तुम्ही पुणेमधून वंचितने तुम्हाला पाठिंबा द्यावा किंवा वंचितने उमेदवार देऊ नये यासाठी काही प्रयत्न केले नाही का?
हम्म. नाही नाही, क- प्रयत्न करतात, सगळेच करतात, पण पण आता ते नसं निष्पन्न नाही निष्पन्न नाही झालं त्याच्यामध्ये.
हा, तुमच्या प्रयत्नांना यश आलं नाही असं म्हणायचं?
हा.
प्रयत्न तुम्ही केले होते की वंचितने त्या ठिकाणी उमेदवार देऊ नये?
वंचितने, काँग्रेस पक्षाने आणि सगळ्यांनीच प्रयत्न केले की आघाडीत यावं म्हणून ते.
नाही नाही, आघाडीत तर ती आघाडी तुमची बिघाडी झाली, प्रकाश आंबेडकर तुमच्या आघाडीत आले नाही, परंतु पुणे लोकसभेसाठी वंचितने तुम्हाला पाठिंबा द्यावा द्यावा किंवा उमेदवारच देऊ नये यासाठी काही तुम्ही प्रयत्न केले होते का?
नाही नाही, तसं काय प्रयत्न नाही केला.
प्रयत्न केले नाही. मग आता ह्या निवडणुकीकडे कसं पाहता? तुमचा विजय कितपत तुम्हाला वाटतो? विजयाची तुमच्या हमी काय तुम्हाला?
विजय पुणेकरांचा होणार आहे.
विजय पुणेकरांचा, पण पुणेकरांचा उमेदवार आणि पुणेकरांचा खासदार कोण असेल?
रवी धंगेकर.
रवी धंगेकर. तर धन्यवाद. हे होते रवी धंगेकर. आपण पाहताय आपला आवाज. खरं तर रवी धंगेकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे की हा विजय पुणेकरांचा असेल आणि खासदार रवी धंगेकर असतील असं त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद रवींद्रजी धंगेकर, आपण आपला आवाजशी बोलल्याबद्दल.